पाहुयात एक महत्त्वाची बातमी. मखमलाबाद शिवारातल्या हॉटेल किनारा परमिट रूम आणि बिअर बारमध्ये मोठा गोंधळ. संशयित आरोपी गोरख तुपलोंढे याने दुकान चालकाने उधार बियर न दिल्यामुळे दुकानात दगडफेक करून लाखो रुपयांच्या दारूच्या बाटल्यांचे नुकसान केले. गोरख तुपलोंढे याने दुकान चालकाला धमकी दिली आहे की तू मला फुकट दारू देतो की नाही, आता पुढे तुझ्याकडून हफ्ता लागेल, अशी उघड धमकी देत त्याने हॉटेल किनारा बियर शॉपीमध्ये थेट दगडफेक केली. या प्रकारामुळे दुकानदार सुदर्शन काळे यांनी तात्काळ नाशिक तालुका पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि संशयित आरोपी याच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. हे सगळं घडल्यानंतरही संशयित आरोपी गोरख तुपलोंढे याने पुन्हा फोन करून मालकाला धमकी दिली असं असल्याची माहिती मिळते आहे. या घटनेनंतर नाशिक तालुका पोलिसांनी गोरख तुपलोंढे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. अशाच ठळक आणि प्रामाणिक बातम्यांसाठी पाहत रहा B B S news.
Hello.
Hello.
हां.
केस केली का?
हो.
हां
हा ना.
हा का, बरं ठीक आहे, जाऊन येतो, काही विषय नाही. पण सुटून आले आखं पेटून दिलं.
हां. पेटून दे ना सुटून आल्यावर.
बरं का, हां शंभर टक्के सांगतो.
हो. हो.
जातो मी, मार खातो तिथं, पण सुटून आले पहा बरं का माझ्या.
हो. हां, ठीक आहे ना.
हा आई शपथ सांगतो, कोणाला सोडणार नाही हं.
हो. बरं बरं. हो, चालेल.
कोणालाच सोडणार नाही. कुठं जाऊ आता मी?
हां.
कोणत्या पोलीस स्टेशनला जाऊ?
जा ना, तुला जिथे फोन आला तिथं जा तू.
ठीक आहे, जातो, काही विषय नाही, मार खातो, पण सुटून आले पहा बरं का माझ्या.
हां. हो, ठीक आहे. हो, ठीक आहे.
हा ओके ओके, काही विषय नाही, फक्त पळू नका बरं का.
हो. हां. हो.
हा ओके ओके, फक्त माझ्या पाहता तुम्ही.
हां. हां.
ओके ओके, ठेवा.
हां. माझं नाव सुदर्शन संजय काळे. माझे जलाल नाशिक जलालपूर शहर येथे किनारा permit room and beer bar आहे. तरी सदूर आज गोरख तुपलोंढे या व्यक्तीने येऊन माझ्या दुकानातल्या माणसांना अ, दारू उधार पाहिजे बुवा आणि इथून हप्ते पाहिजे अशी दमदाटी केली आणि ते न दिल्यामुळे त्याने दुकानावर दगडफेक केली आणि त्यात अ, विदेशी बाटल्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तरी सदरू आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंदावा अशी अ, तालुका पोलीस स्टेशन यांना विनंती केलेली आहे. तसेच पोलिसांनी मला सहकार्य करावे ही विनंती आहे. आणि सदरू एवढा प्रकार झाल्यावर ह्या व्यक्तीने मला फोन केला आणि जर माझ्या विरुद्ध जर केस F F I R दाखल केली तर मी सुटून आल्यावर पूर्ण हॉटेल जाळून का जाळेल अशी त्याने धमकी दिलेली आहे. तरी मला यात पोलिसांनी सहकार्य करावे ही विनंती.